लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
यळगुडमध्ये लोकसेवा महासंघाच्यावतीने महाशिवरात्री उत्सव उत्साहात साजरा. यळगुड येथे दिनांक सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता प्रयागराजहून येणाऱ्या मंगल कलशाचे स्वागत करण्यात आले. तसेच सायंकाळी सात वाजता साध्वी माताजी यांची महिला भजनी मंडळाच्या भजन वाद्यासह गावातून हनुमान दर्शन घेऊन मेन रोडवरून एस टी स्टँडपर्यंत फटाक्यांची आतिषबाजी व फुलांची उधळण करत भव्य मिरवणुकीने जंगी स्वागत करण्यात आले. यामध्ये गावातील सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. रात्री आठ वाजता महाशिवलीलामृत वाचन व महापूजा करण्यात आली. यावेळी होमहवन करण्यात आले. यामध्ये गावातील अनेक भक्तांनी होमला बसून रात्रभर अध्याय वाचन करण्यात आला. तसेच यावेळी श्री महालक्ष्मी महिला भजनी मंडळ यांनी भजनाचा कार्यक्रम केला. सकाळी सात वाजता अध्याय वाचन संपल्यानंतर महाआरती करण्यात आली. दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सात वाजता साध्वी माताजी, आमदार अशोकराव माने, पुंडलिक भाऊ जाधव यांचे फुलांची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. यावेळी माताजींच्या दर्शन सोहळ्यासाठी हजारो लोकांनी गर्दी केली होती. त्याचबरोबर यळगुड गावासह आसपासच्या लोकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. महाशिवरात्रीचा उत्सव यळगुडमध्ये पहिल्यांदाच घेण्यात आल्यामुळे सर्वांनाच कार्यक्रमाची उत्सुकता होती. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी लोकसेवा महासंघाच्या कार्यकर्त्यास गावातील अनेक तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सुभाष भोसले सर, पत्रकार बेलेकर सर यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन उत्तम कागले, अस्मी पंडित, शैलेंद्र पंडित, अमित कागले, उमेश कागले यांचेसह हणबर समाजातील कार्यकर्त्यांनी केले होते.